द्रौपदी लॉन्स येथे आज वैजापूर मतदारसंघातील महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, श्रावणबाळ, संजय गांधी निराधार बालसंगोपन योजना नवीन मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरणारे सर यांच्या हस्ते मंजूर पत्र वाटप केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तालुक्यात समिती स्थापन करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तालुक्यात समिती स्थापन केली असून त्या समितीचे अध्यक्ष आमदार साहेब हे असल्याने त्यांच्या अध्यक्षतेखाली आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे एकूण 68,000 महिलांनी अर्ज ऑनलाईन केले. या सर्व महिला पात्र ठरल्या आहेत व आज प्राथमिक स्वरूपात लाडक्या बहिणींना मंजुरी पत्र देण्यात आले आहे. तसेच श्रावणबाळ योजना व संजय गांधी निराधार योजनेचे 7662 लाभार्थ्यांना देखील मंजुरी पत्र देण्यात आलेले आहे. श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजना ही महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागामार्फत निराधार, अंध, अपंग, विधवा, परित्यक्ता अशा सर्व दुर्बल घटकांना आधार देण्यासाठी असून त्यांना आर्थिक सहाय्य करण्याचा हेतूने राज्य पुरस्कृत श्रावणबाळ व संजय गांधी निराधार योजना आहे. प्रतिनिधी बाळासाहेब कदम.